आता मी चाललो पुढच्या देवळात.
जाऊया तिकडे सातेरीकडे.
कुठे?
जवळ रे. 1, 2, 3 किलोमीटर जाऊया.
दुसरं मंदिर. गेट बंद आहे तिकडचं. हा, अरे देवा, सरकस सरकस धुतलं की का?
चप्पल लावूया.
हा, श्रीदेवी भूमिका मंदिर. मी म्हणतो सातेरी मंदिर. हा हा, मस्त गणपती, गणपतीची मूर्ती. भूमिका देवी. बाजूला मस्तपैकी शेती वगैरे, एक नंबर सीन आहे. उंच उंच माड. चला आता आपण देवीचे दर्शन घेऊया. घसरयंत्र बांधले होते. हा, आरती. हा हा,
फोटो
असंच वाटतंय. होय होय.
असंच आहे.
कडी आहे याला.
ठीक आहे.
काहीतरी कार्यक्रम होतो, जेवण वगैरे
असंच आरती सुद्धा आहे, भूमिका देवीची आरती. खूप सुंदर डिझाईन आहे.
ते जेवण करतात तिकडे असेल बहुतेक.
बाराचा प्रवेश.
ती झाडं
ते पण लोकच होतं.
हे तुला माहिती देणार.
त्या देवाने ह्या देवाने. ह्या काय स्टोरी काय?
स्टोरी
आणि किती वर्षापूर्वीपासून पूर्वीचा असा?
ही जवळजवळ 800 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हे 800 वर्षापूर्वी
हो, इथून घे, इथून घे. 800 वर्ष.
म्हणजे हो, म्हणजे काय माहिती आहे ही देवी काय माहिती आहे, मी भाऊ गावडे,
काका तुमचं नाव सांगा आधी. काका नाव कसं तुमचं? भाऊ गावडे.
देवस्थानचे कोणते सांगा.
मी सेक्रेटरी देवस्थान.
सेक्रेटरी देवस्थान. किती वर्षापूर्वीचं देवस्थान आहे?
हे देवस्थान फार जुना म्हणजे असं आहे, म्हणजे हे आसोलीपाल गाव एक पूर्वी, म्हणजे दोन्ही आसोलीपाल गावाचं मूळ देव अधिष्ठान म्हणजे श्रीदेवी भूमिका.
हां हां
आणि ही पूर्वी असं म्हणतात लोक, इथे आमच्यावरती सडा आहे ना, त्याच्यावर सत्याची राय म्हणून आहे, तिथे देवी होती पूर्वी.
हां हां हां
आजही तिथे तुम्हाला गेल्यानंतर लक्षात येईल की वैदिक काहीतरी देवस्थान होतं, तुम्ही गेल्यानंतर एक वेगळा आनंद मिळतो तिथे.
हां हां हां
आम्ही तो गेल्या वर्षी, एवढी वर्षी मला झाली पण योग आला नव्हता, पण लोक म्हणायचे देवी तिथून इकडे आली.
हां हां.
म्हणजे इथे जो आमचा पूर्वीचा जो पूर्वज होता
सकलाची राई ती काय
सतीची राय, सतीची राय म्हणून आहे ओडकोलच्या वरती, म्हणजे ओडकोल आणि पालच्या मध्ये ते स्थळ आहे असं, तिथे छोटंसं वारुळ आहे, छोटंसं
सतीयेची राई. हां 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 हां
हा.
आता जे आहे ना ते छोटं वारुळ आहे, तिथे पूर्वी देवीची पूजा करायची जाऊन.
हां हां.
हां.
हा जो वयोवृद्ध आमचा पूर्वज, त्यावेळी तो म्हणला आता का मी येऊ शकत नाही.
हां. हां. हां.
हां.
आणि इथे संपूर्ण असा म्हणजे शेतजमीन शेळ
शेतजमीन, बरोबर.
हां, बरोबर.
होती सगळी, ही कशी पुढे आहे बघा
हो.
हां.
होय.
तशी शेतजमीन होती. आणि धाऊशीची झाडं म्हणजे ते पाठीमागे झाडं आहेत बघा, म्हणजे धाऊस म्हणजे अशी पानाची,
हां.
हं.
असं साधारण हे म्हणजे अचकट होते. इथे कोण तसं येणे नाही जाणे नाही,
हां.
अच्छा.
म्हणजे लोक बांधणे वगैरे जायचे पूर्वी त्याच्या बाजूने.
हं.
आणि त्यावेळी ती इथे गाय येऊन पानं सोडायची
हां.
अच्छा.
त्या जागेवरती.
त्या जागेवर.
हां. हां.
त्याने बघितलं, अरे रोज गाय तिथेच येते कशासाठी, तिथेच येते कशासाठी काय.
हां.
आणि तो मग तिथे त्याने तिला फुल घालायला सुरुवात झाली. आणि त्याने जी हे वारूळ आहे ना ती असंच आहे, वाढणार नाही.
हां.
हं.
काही गावात आम्ही जो बघितलेली आहे ती अशी वाढतात उंच आहे ती वारूळ अशा पद्धतीने वारूळ.
हां हां, वाढतात. हां हां, बरोबर.
म्हणजे आता आम्ही आता हे सगळं दरवाजा मोठा केला, म्हणजे हे सगळे मंदिर बांधलं, छोटं असे असं वाकून जायला पाहिजे होतं आणि पूर्ण
हं. हं. अच्छा अच्छा.
मग त्याला काय लेपन वगैरे करता काय?
वारूळ लेपन आम्ही ह्याला केलं, अर्चना केलं 2012मध्ये.
हां. हां.
आता ज्यावेळी अर्चा झाली आमची, हे
2012.
आरच्या आरच्या.
मंदिर आम्ही परत बांधलं ना, पूर्वी साधं म्हणजे ह्याचं होतं आपल्या पूर्वीची ती मंदिरं ह्याची चिन्हमातीची वगैरे
हां. बरोबर.
अच्छा.
अशी लावली.
हां हां हां
आणि नंतर हे अर्चेचे बांधकाम केलं ना, त्यावेळी हा दरवाजा म्हणजे हे सगळं जरा आधुनिक पद्धतीत केलं लोकांना
हां. केलं, बरोबर.
हां.
दिसण्यासाठी. आता पूर्वी आतमध्ये जायचं ना, म्हणजे छोटी तरंगाडी एक अशी कशी तरी जायची आतमध्ये, अशी असं वाकून जायला पाहिजे.
अच्छा. हं.
आणि त्यामुळे वारूळ दिसत नव्हतं पूर्वी.
हां.
अच्छा.
त्यामुळे ह्या जसं कल आहे ना, त्याच्यामुळे आम्ही ते म्हणजे पाषाण असतं आपण वरती लावू शकलो असतो,
हां.
हं.
इथे काय हात लावण्याचा विषयच नाही.
बरोबर. हो.
आणि ह्याची पूजा जी होती ती आमचं पण म्हणजे गावडे समाज किंवा मराठा समाज पूजा करत नाही
हां.
भटजीची.
भटजीच्या. आम्ही त्या वारुळाला हात पण लावत नाही.
कोण करता इकडे?
म्हणजे आमचे बर्वे गुरुबर्वे शेजारी ते आता इथे राहतात ना.
बरं, शेजारी.
तुम्ही ह्या जाणून घेतल्यात मागे मध्ये कारवारा.
कारवारला आम्ही कुमट्या ह्या आणल्या, शेवट्या कुमट्या केल्या दिले बरोबर.
कुमट्या कुमट्या केलेल्या दिनेश बिनेश सगळे तुमच्या ते. हा, सावळे काका होते ते.
हो काका विकास.
काका असं.
आणि इथं हे जे आहे ते हे काय आहे? हे
हे सगळे आमची बाराची राठीची देवस्थान आहे सगळे, म्हणजे जे 12 5 17 हजार, म्हणजे जे हे आता काही ठिकाणी राठी 4 बाराची असते, 8 बाराची असते, आमची राठी 12 5ची,
हां. हां, हां.
बरोबर.
12 पाचाची. हां.
12 5 17 हजार, म्हणजे हे संपूर्ण त्याची राठीची देवस्थानचे ते म्हणजे तसे देव आहेत ते आमचं.
हां.
म्हणजे समजा आता ही कशी मूळ भूमिका बाराचा पूर्वज, पूर्वेचा पूर्वज, बाईचा पूर्वज, काय म्हणजे जी जी काही ब्राह्मण आहेत, मग आमचे मूळ पुरुष आहेत,
हां.
हं, हं.
परत तो जो पाटा आहे ना ते बाराचा कुळ, म्हणजे तो महत्त्वाचा विषय
हां.
कोपऱ्यातला.
कोपऱ्यात ते बाराचं कुळ म्हणजे गावड्यात जो म्हणजे कुलदेव बाराचं कुळ म्हणतात, बाराचं कुळ म्हणजे ज्यांनी 12 5 17 हजार स्थापन केले, तो जो
तो पाठा त्याच्यावरती ते देवाचं कुळदैवत. बाराचं कुळ. हां. हां.
हां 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 हां.
प्रमुख अधिकारी म्हणजे जो गावड्याचा किंवा जो होता पूर्वी, त्याचं ते कुळ म्हणजे बाराचं कुळ म्हणून ते 5 त्याचे हे आहे.
हं, हं.
अच्छा.
आणि ते आम्ही नंतर ह्या मंदिरानंतर त्यांची प्रतिष्ठापना आहे.
पण हे महालक्ष्मीच आहे, म्हणजे ते समोरच्या हे वरती जे हुकूम आणि हां
नाही नाही, हे श्री मूळ भूमिका म्हणून साधे,
साते.
पण म्हणताना गेल्या सगळे जण भूमिका म्हणतात, कारण ही भूमीच ना आली
भूमिका म्हणतात. हां
अच्छा अच्छा.
म्हणून भूमिका. आणि इथे कौल एक हुकूम होतो इथे, म्हणजे उजवा आणि डावा, आणि उघडे तांदळाचे म्हणजे असे ते म्हणजे हे असतात, म्हणजे भात पाटावर आपण ते हात आणि त्याचे दोन शेष लागणार, एक ह्या नजरेच्या खाली आणि एक इकडे.
हां. हम्म. हात हात हात.
समजा केवढा कुचकं असेल ना, म्हणजे कौल असा पडणार सरळ,
हां हां
असा पडत नाही कौल, असा पडणार आहे
अच्छा अच्छा.
आडवा पडणार. हां
आडवा.
हां, अच्छा.
हे नवीन माहिती.
हे तुम्ही किती लावता?
इथे दोनच म्हणजे शेष म्हणजे पानं आहे ते वेगळ्या झाडाची, नावच मला म्हणजे इथे झाड आहे ते, तिथे त्या झाड तेच पान पाहिजे, बाकी कुठच्याही हाताने लावत नाही ते.
हां. हम्म. हां.
त्या पानावर तो शेष म्हणजे ते तांदूळ ठेवणार आणि तो भटजी चिकटवणार, भटजी किंवा राहुल खाली लिंगायत राहुल, म्हणजे जे मासे खात नाहीत ते
हम्म. हम्म. हां. ते. अच्छा अच्छा. नाही, म्हणून म्हणजे अशी तुम्ही या बाजू किती लावता?
ना त्या बाजूला दोनच हुकूम मिळणार, म्हणजे एक दोनच कौल.
दोनच?
आणि तुम्हाला जर त्याचा खुलासा जो आमचा होतो ना सगळा, तो खांडादेवी मंदिरमध्ये, म्हणजे त्याचे 42 कौल आहेत.
हां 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 हां
म्हणजे तो जर हुशार माणूस असेल तो तुम्हाला परफेक्ट सांगणार त्याचे प्रत्येक प्रश्नाचा प्रत्येक खुलासा.
हां. हम्म. हा, बरोबर.
हां
इथं फक्त दोनच आहे.
इथे तिथे म्हणजे तिथे कौल घेतल्यानंतर ती काय ती असेल अडचण ठरवायची तिथे, आणि ती योग म्हणजे तिचा पुढचा अंतिम निर्णय हिचा असतो.
हम्म. हम्म. म्हणजे ती कोड तिकडे कौल जातो. अच्छा.
तिने जरी कौल दिला तरी ती गावची जी काय रीती आहे ना आमच्या गावच्या काय असेल तर हिच्या हुकमाशिवाय
हम्म. हम्म. हम्म.
ते करायचं की नाही ते हे इकडे ठरवलं.
करणार ही ठरवलं येस की नो, दोनच
अच्छा.
Why not?
हुकूम. आणि
Why not?
हां.
हिने जर तुम्ही कधी हिने होय म्हटलं आणि ती तुम्ही कधी तुमची पुढची जरी नातूपंतू आले तर तो तुमचा कौल होणार आहे.
हम्म.
जो पूर्वी तिने शब्द दिलेला आहे तुमचा काही समजा एक असेल, म्हणजे असं आहे कौल बदलणार.
हां हां हां. हम्म.
त्याला ते कौल वगैरे केव्हा करतात असं काय ठराविक वेळ?
आता असं माहिती आहे, आमचं देवस्थान चालू असतं तर आमच्या त्यावेळी आम्ही संध्याकाळची शक्यतो लावतो इथे, तिथे मेळा करतो, त्याला मेळा म्हणतात, आणि हुकूम इथे, आणि तिथे 42 कौल लागतात समजा.
हम्म. अच्छा अच्छा.
हां, तिथं त्यांच्या तशीच देतात.
इथे मग याचे फुलं पटकोणीची आणि कळे,
हां हां.
तिथे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल.
हम्म.
म्हणजे पहिल्या म्हणजे पायापासून पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा
तुऱ्यापर्यंत.
ते
म्हणजे 42 सगळे
तुऱ्यापर्यंत.
कौल लावणार आणि सांगणारे कोण आहे?
अवयव.
तिथे राऊळ असतो आमचा, त्याला मोड आहे, मोडीचा माणूस पाहिजे, तो हुकुमीचा
हां
नाही, बरोबर, ते सगळ्यांनाच
माणूस म्हणजे ते तुम्हाला ते उत्तर परफेक्ट होणार.
बरोबर. हां
तुम्ही कुठच्याही पाषाणाकडे गेलात
बरोबर. हां बरोबर.
तरी तेच उत्तर.
तुम्हाला तोच सांगणार, तेच सांगणार जे देवीने सांगितलं, त्याच्यात काही तुम्हाला फरक मिळणार नाही.
ते इकडे सांगितलं तर.
हां
अच्छा.
म्हणजे तुमचा काय ब्राह्मण असू दे, तुमचे संबंधित असू दे, इतर बाब असू दे, जो खुलासा मग त्याचं डोकं चांगलं पाहिजे.
नाही, नाही, बरोबर.
मग कोणाचं
हां, बरोबर. हां.
हो.
कौल घेणाऱ्या माणसाला त्याचा अर्थ कळाला पाहिजे. आता ती डाव्यान बोलणार ते आहे, तर तुमच्या मनात एक उत्तर आहे, तिच्या मनात दुसरं उत्तर असेल देवीच्या.
हं.
हं.
तुम्ही जरी ते विचार देवी असं आहे का, ते तुम्हाला ते नाही म्हणून सांगणार. मग त्याचा पूर्णपणे त्याचा खुलासा तो तुमचा तिच्या मताप्रमाणे त्या का म्हणजे त्या खुलासाचं उत्तर
हां, हां, देवाला काय म्हणायचं आहे ते तोच सांगतो.
ते तुम्हाला जो पण कळतं तो पण तुम्हाला ती त्या पद्धतीत उत्तर देणार असं आहे. आणि तिचा तिसरा कौल हा तुम्ही लोकांचं घरं बांधू दे, विहीर काढू दे, जे काय असेल लग्न ठरवू दे, तिसरा पाचवा प्रसाद झाला
हां, हां.
हं.
तर तुम्ही बिनधास्तपणे ते काम करू शकता.
हां.
आणि हिचा उजवा प्रसाद झाला तर तुम्हाला भीतीच नाही.
हं.
<laughs>
म्हणजे अशी ठाम आमच्या म्हणजे आमची सगळ्यांची
बरोबर.
नाही, तुमची ती
श्रद्धा आहे.
हां, हां.
श्रद्धा आहे.
आणि दुसरी गोष्ट तुमचा यंदाची गोष्ट, यंदा तुम्ही आला नाहीत पण आमच्याकडे पूर्वी रेड्याची जत्रा व्हायची खाली, रेड्याची फेमस म्हणजे म्हणजे तो
हं. हं. रेड्याची. हं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे खरा रेडा मारायचा.
हं.
ऐकून माहिती आहे.
पण बापूसाहेब महाराजांच्या कारकिर्दीत तो रेडा त्याने म्हणजे ते राजा जात होते तेरे घेऊन, त्याने तो रेडी ह्याच्यात बघितला शिरोड्यामध्ये लोक मागून असे तलवारी म्हणजे हे घेऊन कोयते आणि पुढे रेडा म्हणजे म्हैस काय रेडा पळतोय असं त्यांना वाटलं.
हं. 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 धावतो. हां. हं.
त्यामुळे त्यांनी आदेश दिला की काय चालू आहे, तर म्हणजे पालीच्या रेड्याची जत्रा चालू आहे. तिथे थांबले ते. मग त्यांनी आदेश काढला त्या सैनिकाला की ते तो तुम्ही बंदुकीत मारा.
होय. हां.
हं,
कोण मारायला तयार नाही. मग एक मुसलमान होता,
हं.
हं.
त्याने तो मारला.
हं.
मारला पण तो रेडा तिथे पडला नाही, तो मग आसुरीत पडला. तिथून रेड्याची जत्रा बंद झाली.
हां.
मग लोकांना त्रास व्हायला सुरुवात, मग ते बकऱ्यावर आले.
हं.
3 वर्षांनी म्हणजे कसा पूर्वी पद्धत, आज बकरा मारला समजा, म्हणजे धनिष्ठा नक्षत्राचा पहिला मंगळवार, जो मे महिन्यात धनिष्ठा नक्षत्र येतो त्याचा पहिल्या मंगळवार ती जत्रा होते.
हं. हं. अच्छा.
ते म्हणजे भयानक देवाचे विषय आहे म्हणजे.
म्हणजे खूप जुनी स्टोरी असा.
हां,
हां, म्हणजे ते बॅकग्राऊंड असा जागृत.
जागृत जागृत देव. आता तो आता बकऱ्यावर आलेला आहे.
हं,
त्याला पण देवी आमची ह्याचं आहे म्हणजे शुद्ध, म्हणजे तिला हिंसा नको, पण तिचा तो चाळा आहे म्हणजे जी म्हणजे असं मानलं जातं किंवा आम्ही तिथे मान तोडतो.
हं. हं.
360 खेडी सह्याद्रीच्या पायथ्याखाली जी 360 खेडी आहेत, आता तिथे जवळजवळ 700-800 गावं झाली असतील, तर त्या खेड्यांचा जो प्रमुख चाळा तो अधिपती म्हणजे हा गडूचा चाळा.
हां. हां. हां.
त्या गडूचा चाळा म्हणतात. म्हणजे तुम्ही जर पाषाण बघितलात आणि एखादा माणूस जो पाषाण बनवतो ना तो तुम्हाला त्याचा अर्थ सांगणार
हां.
हं.
की सूर्यचंद्र आणि गाढव आहे, त्याच्या खाली माणूस चिरडलेला आहे असं.
हां.
म्हणजे काय, त्याने पाय ठेवला तर तो परत त्याचं कोण उगम पावणार अशी त्याची ख्याती.
अच्छा, काय असं आता?
तुम्ही ह्या साईडला यायचं, तुम्ही मंदिरात गेलात ना बाहेरच यायचं.
हा.
पण खांदादेवी ही पूर्णपणे तिला आयुष म्हणजे तिला हिंसा नाही.
अच्छा.
जो जाळा आहे ना त्याला रक्त.
त्याला हिंसा हां.
एकदम योग्य वेळी गावले.
हा
नाही नाही, त्या माहिती चांगली.
योग्य वेळी गावले. नाही, आमका आम्ही घालण्या येऊन गेलो ना आता देवाशी ते कोणच नाही.
नाही, ते कसं ह्या काय होतं माहिती आहे, माहिती सगळ्यांकाच असता अशी नाही आणि इत्तंभूत माहिती नसते.
वेळ बरी, वेळ बरी आमची.
पूर्ण माहिती आता आमका कशी माहिती मिळाली राजांना माहिती आहे. आम्ही वरचं कळस नाही त्या काळस त्या काळ मागतून घेतलं तुमका लक्ष्मी वगैरे असं रोडवर
हो हो. हां हां हां. घेतली घेतली. हो. मस्त आहे ना.
अष्ट.